मित्रांनो, झी मराठी या वाहिनीवरती लक्ष्मी निवास मालिका ही गेल्या कित्येक काळापासून प्रेक्षकांची आवडीची मालिका बनत आलेली आहे. या मालिकेतील साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. यामध्येच आता लक्ष्मी निवास मालिकेतील एक अभिनेत्री दुसऱ्या मालिकेच्या माध्यमातून प्रेक्षकांच्या भेटीला येणार असल्याचं समजलेलं आहे. पाहुयात काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, लक्ष्मी निवास मालिकेत लक्ष्मी व निवास यांच्या मोठ्या मुलीची भूमिका साकारणारी म्हणजेच मंगलाची भूमिका साकारणारी अभिनेत्री स्वाती देवल ही आता आपल्याला एका हिंदी मालिकेच्या माध्यमातून भेटीला येताना दिसणार आहे. कलर्स टीव्हीवरील मनपसंत की शादी या मालिकेच्या माध्यमातून स्वाती ही हिंदी मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येताना दिसणार आहे. नुकताच स्वाती हिने तिच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून या संदर्भातली माहिती चाहत्यांना दिलेली आहे. यासोबतच स्वाती हिने लक्ष्मी निवास ही मालिका सोडलेली नाहीये. तिने दोन्ही मालिकेंसाठी टाइम मॅनेज केलेला आहे. एकंदरीतच लक्ष्मी निवास मालिकेतली स्वाती ही आता हिंदी मालिकेच्या माध्यमातून प्रेक्षकांच्या भेटीला येताना दिसणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही लक्ष्मी निवास मालिका पाहता का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.